आम्ही नागपूरकरच्या वतीने ही परंपरा सुरू आहे आणि आदरणीय उमेशभाऊ चौबे साहेबांनी पूर्ण सहकार्य करून या टीम संघ ह्याची परंपरा सुरू केली आणि त्यानंतर ही परंपरा आज अशीच कायम आहे. आणि या नागपूरकरांच्या विविध संस्थेच्या वतीने आम्ही नागपूरकर म्हणून या राख्या आम्ही बॉर्डरवर जे आमचे सैन्य असते त्यांच्यासाठी आम्ही इथून ते पाठवतो. आमच्या इकडच्या सर्व आया बहिणींकडनं ही राखी त्यांच्यासाठी जाते, ताकी त्यांना बॉर्डरवर असं वाटलं नाही पाहिजे की इथं आमच्यासाठी कुणी आहे नाही, म्हणून हे राखी आम्ही त्यांना पाठवतो. आणि एकोणीस वर्षांनी परंपरा आणि परंपरा आम्ही कलेक्टर साहेबांच्या मार्फत आम्ही इकडे पाठवली तर सुरक्षितपणे तिथून गेल्या पाहिजे, हे एक उद्देश आहे आमचा.
सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर निखिल भुते, नागपूरकर संस्थेचा मुख्य संयोजक. मागील एकोणीस वर्षापासून निरंतर आपण चोवीस तास बॉर्डर्सवर सैन रक्षा करणाऱ्या सैनिकांना आपण नागपूरकरांच्या वतीने सामाजिक, शैक्षणिक, महाविद्यालय, आध्यात्मिक, सांस्कृतिक व क्रीडा इतर संघटनांच्या माध्यमातून एकत्र आणून आपण सैनिकांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण ह्या राख्या पाठवत असतो. यावर्षी पण हा आपला निरंतर उपक्रम सुरू आहे. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक म्हणून लाभलेले आमच्या टीमचे राजे मधुजी भोसले साहेब, त्यानंतर सामाजिक क्षेत्रातले नेतृत्व आमचे ज्ञानेश्वर दादा रक्षक, मिसेस युनिव्हर्सस प्रवीणाताई दाडे, आमच्या फार्मसी कॉलेजचे प्रिन्सिपल विक्रांत चिलाटे आणि संपूर्ण सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिकचे आमचे पदाधिकारी आणि सर्व विद्यार्थी बंधू मित्रांनो, आपला एकच उद्देश असतो की नागपूरकर आणि आपलं सर्व टीम एकत्र येऊन काहीतरी नवीन असा उपक्रम आम्ही सामाजिक क्षेत्रात, विविध क्षेत्रात आम्ही दरवर्षी करत असतो. वेगवेगळे आपले उपक्रम चालत असतात. यामध्ये वृक्षारोपण असो किंवा वृक्षारोपण असो, वेगवेगळे असे उपक्रम वेगवेगळ्या पद्धतीने दर महिन्याला आपला चालू असतात. आणि इथे कोणत्याही संस्थेचे नाव नसताना फक्त नागपूरकर, आम्ही नागपूरकर, सर्व नागपूरकर याद्वारे या राख्या पाठवून आम्ही सैनिकाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत असतो. जय हिंद.
नमस्कार, मी Missus Pravina Dade, Missus Universe two thousand twenty two.
नागपूरकरांतर्फे सामाजिक, आध्यात्मिक, क्रीडा, महाविद्यालयीन असं आमचं एकोणीस वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे आणि कलेक्टर ऑफिसला आम्ही दरवर्षीप्रमाणे यंदाही राखी देण्याचा कार्यक्रम केलेला आहे. बॉर्डरवर असलेल्या भावांचा आमच्यासाठी खूप मोठा अभिमान आहे, कारण ते आमच्यासाठी नेहमी झटत असतात. ऊन असो, पाऊस असो, वारा असो, काहीही असलं तरी ते आमच्यासाठी नेहमीच सदैव तत्पर असतात. तर त्यामुळे मी आज असंच म्हणेल की ज्या आमच्या राख्या आम्ही पाठवलेल्या आहे नागपूरकरांतर्फे, सर्व बहिणींतर्फे, तर मी असंच सांगेल की आमच्या ज्या राख्या आहेत त्या भावापर्यंत नक्की पोहोचावे आणि जे सीमेवर आहेत त्यांची साठी आम्ही नक्की प्रयत्न करू की त्यांना असंच सुरक्षित आणि छान ठेवावं. बस एवढीच मी.
मैं Taywade Institute of Diploma in Pharmacy की स्टूडेंट हूँ और आज ये हमारा कॉलेज का पंद्रह साल पंद्रह साल से मुहिम चालू है कि हम फौजी भाइयों को राखी बांधें। तो आप सब यहाँ हमारे लिए टाइम निकाल के आए हैं, आप सबका शुक्रिया, मैं धन्यवाद करती हूँ। और हम फार्मासिस्ट बहनों के बहनों के तरफ से आप सब आप फौजी भाइयों को रक्षाबंधन की शुभकामनाएं।
मेरा नाम नैद्य बंधु है. हम बॉर्डर पर रक्षा करने वाले हमारे भाइयों के लिए राखी भेज रहे हैं. हम तायवाड़े कॉलेज ऑफ फार्मेसी से आए हैं.
Thank you. सांगाल या संदर्भात?
ना हम रहे अपने लिए, हमको सभी से गर्ज है, गुरुदेव यह आशीष दे, जो सोचने का फर्ज है. आमचं भारत हा देशच साधू संतांचा देश आहे, महापुरुषांचा देश आहे आणि या देशाचा कणा जर कोणी असेल तर तो किसान आणि जवान, हे दोन असे या देशाला ग्रोथ म्हणजे खऱ्या अर्थाने एक रक्षणाचं काम करतो, दुसरं जगवण्याचं काम करतो आणि या दोघांची या देशाला गरज आहे. म्हणूनच आमच्या या संस्थेतर्फे या राख्या आम्ही एक निमित्त आहे, पण यातून आम्ही एक संदेश देऊ इच्छितो या तरुण पिढीला की या रक्षाबंधन म्हणजे याचा अर्थ, कारण आज रक्षाबंधनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे की त्याला सुद्धा एक भौतिक सुखाचं की बा राखी किती पैशाची आणली आणि बहीण त्याच्याकडे पाहून भाऊ तिला हे देत असते भेट, तर ही अशी भेट नको, तर खऱ्या अर्थानं माझ्या राष्ट्राच्या समर्पणाची आणि माझा राष्ट्र हे स्वतःच्या पायावर स्वाभिमानाने कसं उभं राहील याची प्रेरणा घेण्याचा हा रक्षाबंधन हा महोत्सव आहे. आणि मला वाटतं की नागपूरकरांनी हे आपलं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य पार पाडलं आणि ह्या राख्या खऱ्या अर्थानं त्या जवानांच्या हातापर्यंत जातील आणि त्या जवानांकडनं नाही आमच्याकडनं शेतकऱ्यांसाठी सुद्धा प्रार्थना होईल. ही रक्षाबंधन दोघांसाठी पण आहे आणि दोघंही सुखी हो तर माझा देश सुखी होईल आणि आम्ही सारे सुखी होऊ. आणि शेवटी तुकडोजी महाराज म्हणतात, मानवता ही पंथ मेरा, इंसानियत पक्ष मेरा, सबकी भलाई धर्म मेरा, दुविधा को हटाना वर्म मेरा, एक जात बनाना कर्म मेरा, सब साथ चलाना मर्म मेरा, नीच ऊंच हटाना गर्व मेरा और गिरते को उठाना स्वर्ग मेरा. हे स्वर्गसुख आम्ही सगळे भारतीय या ठिकाणी या रक्षाबंधनाच्या माध्यमातून व्यक्त करूया. धन्यवाद.